परीचं सगळ्यांचं भारटगारण चालू होतं. तर ते चालू द्या, मी काही नाव वगैरे मेन्शन करणार नाही, कारण की मला माहिती ते माझ्या नावावर व्ह्यूज वगैरे खातील. पण ठीक आहे, जाऊ द्या, नको त्यांचा उल्लेख करायला, नाही का. तर इकडे आहे कोमल, ती आज तुम्हाला हे बनवून दाखवणार आहे. हे काय कोमल आहे? Multi mix
Cereals and proteins premix.
Premix. तर हे जे आहेत ना, म्हणजे जेव्हा प्रेग्नेंट वगैरे असतात तेव्हा तुम्हाला हे भेटतं.
गरोदर.
खायला काय आवडतं? खायला काय आवडतं?
भजे.
भजे. अजून?
पेढा.
अजून? नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर I hope सगळे ठीकच असाल. तर आता वाजता आहेत 10, मला जायचं आहे दुकानामध्ये. पण म्हटलं तत्पूर्वी एक व्हिडिओ बनवा, कारण की आता तुम्हाला दररोज 2 वाजता व्हिडिओ बघायची सवय झालेली आहे. तर त्याच पद्धतीने म्हटलं चला आजचा एक व्हिडिओ बनवूया आणि नंतर दुकानात जाऊया. म्हटलं 10 मिनटं लेट झालं तरी चालेल. आणि हे बघा, माझं बाळ माझ्याकडे आलेलं आहे. ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला बाळाला एक्सक्लुझिव्ह दाखवतोय. बाळ हायकर एकदा.
हाय.
नमस्कार. हां, आणि हे ओढणी काऊन घेतली डोक्यावर तू? साडी एक का तुझी? साडी म्हणून म्हणून या डोक्यावर घेतली बघा. आणि याच्यातच खेळत राहत दिवसभर. तिला कोणी शिकवलं काय शिकवलं, म्हणजे मुलीची जात असली ना तरी थोडीफार अशी खेळतच असते, है की नाही बाळा? बाळा तुला काय काय आवडतं सांग बरं.
सगळं आवडते.
थांब, ती सांगते ना. काय काय आवडतं बाळा तुला?
मामा.
खायला काय आवडतं? खायला काय आवडतं?
भजे.
भजे. अजून?
पेढा.
अजून? अजून?
सोनू मामा.
काय? सोनू मामा खायला आवडून खायला. अजून?
सोनू मामा.
खायला काय आवडतं? खायला खायला काय आवडतं?
जेवण काय आवडते तुला? जेवण जेवायला काय करू?
वरण.
अजून?
पोळी.
अजून?
पोळी.
अजून?
रस.
रोज बी.
रस बी आवडतो का? आणि ते नारळ?
नारळ बी.
नारळ पाणी आवडतं तुला?
नवरी बाई बाई.
<laughs> नवरी बाई म्हणजे नवरी.
मॅगी.
नवरी बाई.
नवरीबाई आली, नवरीबाई आली. दिसते का तुझ्या?
कशी करते नवरी बाई? हा.
अशी नाचते काय नवरी?
चला तुम्हाला मी समोरच्या घरामध्ये घेऊन जातो आता. तर इकडे बघा कोमल आहे. ॲक्च्युअलमध्ये इकडे किचनमध्ये आज थोडं काम आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया, नाही का. मी बॅक कॅमेरा ऑन करतो, थांबा. तर इकडे आहे कोमल, ती आज तुम्हाला हे बनवून दाखवणार आहे. हे काय कोमल आहे? Multi mix
Cereals and proteins premix.
Premix. तर हे जे आहेत ना, म्हणजे जेव्हा प्रेग्नेंट वगैरे असतात तेव्हा तुम्हाला हे भेटतं.
गरोदर महिलांसाठी.
गरोदर बायांना, गरोदर महिला, स्तनदा महिला आणि किशोरवयीन मुलींकरता.
ना.
तर हे काय आहे? तर हे गोड असते का?
हम्म.
हां, ओके. तर हे बनवून दाखवणार आहे तुम्हाला आधी. त्याच्यावर विधी पण दिलेली, कसं यूज करायचं, कसं वापरायचं.
हा.
पाणी घालण्यापूर्वी चांगले मिक्स करून घ्या. महिन्यातून 11 दिवस उकळलेल्या पाण्यात 160 ग्रॅम सर्विंगनुसार घाला. बंद कंटेनरमध्ये 5 मिनिटे शिजवा. हां, आणि गरम गरम खाऊ घालावे. ओके, तर हे करणार आहे कोमल, कारण की तुम्हाला माहिती आहे की हे तिला भेटलेलं आहे शाळेतून आणि ती आता खाणार आहे. ते करा लवकर, चला. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच दाखवणार आहे. सोबत हे कसं मिळतं ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर हे तुम्हाला तुमच्या जवळ, जसं की तुम्ही प्रेग्नेंट असाल तर आणि तर तुमचं किंवा लहान बाळ पण असेल तर लहान बाळाला लहान बाळाची भेटतं आणि हे प्रेग्नेंट असले तुम्हाला हे भेटते. तर तुम्हाला तुमच्या जवळच्या अंगणवाडी आहे तिथे जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. म्हणजे तिथं जाऊन त्यांना त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सगळं काही द्यावं लागतं आहे. त्यानंतर तुमचं तिथं रजिस्ट्रेशन होऊन जातं आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला हे खाऊ जो आहे तो चालू होऊन जातो. तर याला आपण काढून पण दाखवणार आहोत ते कसं आहे, काय आहे, तुम्हाला सगळी काही इन्फॉर्मेशन भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता कोमल इथं तुम्हाला एक करून दाखवणार आहे. तिने एक पातेल घेतलेलं आहे, तिच्या सोयीनुसार ती काढणार आहे. 160 ग्राम दिलेला आहे, पण ती तिच्या अंदाजानुसार काढणार आहे. ओके, वाटी ठेवून वाटीत मोजून काढते का? का बरं?
अंदाजन.
ओके, तर एक वाटी तिनं काढलेलं आहे. एकच वाटी घेते का दोन वाटी घेते?
दोन नाही, अजून अर्धे वाटे.
दीड वाटी घेते का?
हम्म.
ही दीड वाटी घेते ती. I think हे गोड आहे का कसं आहे, तिखट आहे?
हम्म.
याच्यात साखर पण आहे, बरोबर आहे. हे गोड आहे. मग हे मला वाटतं हे शिरा आहे का?
हम्म.
शिरा टाईप आहे का? ओके, त्याच्यामध्ये काय काय टाकावं लागतं? फक्त पाणी टाकावं लागतं का?
जसं साईज तसं.
ओके, चला.
मिक्स करून घे ना आधी. हम्म.
ती उलटं ठेवून वाचून करेल ती. आणि रोहिणी पण आलेली इकडे. हाय, तू काय चहा करतेस काय?
हाय. हो.
ओके, तर इकडे गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि इकडे तिने हे घेतलेलं आहे. हे काहीच नाही, याला सिंपल पद्धत असते. डायरेक्ट याला गरम उकळत्या पाण्यामध्ये टाकावं लागतंय. पाणी उकळायला ठेवलंय, इथं डायरेक्टली हे सोडून द्यायचं आहे.
टाकून द्यायचं.
सिंपल पद्धत आहे, काय अवघड नाही आहे. बाकी याच्यामध्ये काहीच नाही टाकावं लागत. ऑलमोस्ट पाण्याला उकळी आलेली आहे. लागलीच त्याच्यामध्ये आपण हे टाकून देणार आहोत आणि याला शिजायचं झाकण ठेवून.
5 मिनिटं.
हो, ठेव झाकण त्याच्यावर.
तर चला याला 5 मिनिटं शिजू देऊ, तोपर्यंत आपण जरा गप्पा आणूया. या इकडे. तर आता वाजताय 10:15 होत आहे, पटकन जायचं आहे मला दुकानात. आणि आता तू व्हिडिओमध्ये काय दररोज का गाऊन घालणार आहे काय?
हा.
का बरं, कशामुळं?
ड्रेस नको आता.
जोरात बोल ना जरा.
हे कम्फर्टेबल वाटतं मला.
कम्फर्टेबल वाटतं. कम्फर्टेबलची स्पेलिंग सांगतेस का?
मला येतच नाही तर काय सांगू.
म्हणजे शब्द कसा वापरते, स्पेलिंग येत नाही तर.
लोक लाई येत तरी वापरतात ना, मी वापरला तर काय झालं?
वापरा बाबा आता, शब्दावर माझे अधिकार नाहीत ना.
प्रत्येकाला ते स्पेलिंग येत असतं असं नाही ना, जे शब्द बोलतो ते.
तेवढं आहे, तेवढं आहे, बरोबर आहे.
<laughs>
हां, तर याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे ना मित्रांनो, तो आपला Q&Aचा व्हिडिओ येणार आहे. तर Q&Aमध्ये बरेचसे क्वेश्चन आपल्याला विचारलेले आहेत. जर की तुमचे अजून काही क्वेश्चन असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये विचारू शकता, त्याचे मी तुम्हाला नक्की उत्तर देईन. काय. आणि मी आजकाल बघितलेला व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जातोय, म्हणजे जास्त कमेंट्स येत आहे. तुम्ही कोमलला पण बोलताय, रोहिणीला पण बोलताय, आईला पण बोलताय आणि मला तर बोलताच. पण ठीक आहे, तुम्ही बोलता आम्ही सहन करतो, नाही का? बाकी जसं जशी इच्छा आणि आम्ही कसं वागावं हे आम्हाला माहिती आहे. तर जे लोक शिल्लकचं ज्ञान पाजळतात त्यांच्याविषयी मला काहीच बोलायचं नाही आहे की तुम्ही काही पण बोला, मला काहीच त्याचा फरक पडत नाही आहे. अजून एक रिॲक्शन म्हणा काय म्हणा, मला बरेचसे कमेंट्स आले म्हणून मी ते जाऊन बघितली लिंक वगैरे क्लिक करून. तर एक 24 मिनिटाचा व्हिडिओ, त्यामध्ये आमचंच भारडगारण चालू होतं, कोमलचं, माझं, अजून आईचं, परीचं, सगळ्यांचं भारडगारण चालू होतं. तर ते चालू द्या, मी काही नाव वगैरे मेन्शन करणार नाही, कारण की मला माहिती ते माझ्या नावावर व्ह्यूज वगैरे खातील. पण ठीक आहे, जाऊ द्या, नको त्यांचा उल्लेख करायला, नाही का? कारण की काय आहे इथं आता मी जर काही बोलायला गेलं की माझं तोंड दिसतंय, कारण की मी जर डायरेक्टली आता तुम्हाला माहिती आहे ओम कोण आहे, कोमल कोण आहे, आम्ही बोलायला गेलो आमचं पटापट तोंड दिसतंय. पण त्या व्यक्तीने तोंड न दाखवता जे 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 ओकलेलं आहे तिला फेम भेटून जाईल, पण तिला कोणी ओळखत नाही ना. आम्ही बोललो की लगेच आमचं तोंड दिसणार, त्यामुळे त्याविषयी न बोललेलंच बरं. आणि काय आहे, जसं तुम्ही पुढं जाल ना तसं तुम्हाला 100, 200, 300 असे लोकं बोलणारे भेटणारच आहे. त्यामुळे मी काही टेन्शन वगैरे घेत नाही त्या गोष्टीचं, मी लाईटली घेत असतो विषय आणि सोडून देत असतो. काय तर तुम्हाला देखील असं कुठं व्हिडिओ दिसला असेल तर प्लीज मला लिंक शेअर नका करत जाऊ. आपल्या कमेंट्समध्ये आपण तिकडंच ते कमेंट्स करून त्यांना मोकळं करून टाकायचं, इकडे यायचंच नाही बिलकुल असं बोलायला की असं येईन तसं येईन हे येईन ते. त्यामुळं रिकामं टेन्शन घ्यायचंच नाही. तर हे बघा, ऑलमोस्ट शिरा झालेला आहे आपला,
शिरा टाईम आहे. <laughs>
छान असा. आपण आज सर्व करणार आहोत आणि परीला पण देणार आहोत आणि परीच्या मम्मीला पण देणार. परी, हे परी, पिलू,
करू का गॅसवर?
हा हे पिलू, शिरा खाती का शिरा?
नाही.
हे बघा, इकडं पिल्लू आहे का बघू आपण एकदा. अरे बाप रे पिल्लू, तू शिरा खाती? शिरा खाती? खाती का कोमल? माझी बाई शिरा खाती. तुला बोर होत नाही का परी? बोर होत नाही तुला?
नाही.
नाही होत? नाही होत. बरं मला तू सांग, तुला काय काय आवडतं? तू सांगितलं मला.
मला काय आवडतं?
खाली येते का तू? ये खाली. तर चला, इथं कोमल आणि परी बसलेली आहे ऑलमोस्ट.
पाहता पाहता कसे
इकडे तोंड करून बस की ग. हा हिरोईन, जाऊ, तुला नारळ पाणी आणणारच नाही मग मी.
हो दादांचं कौशल काढते
हे काढू नाही, खाली बस.
कसे हसते.
हा दे पहिले तू खाऊन पाय, तुझ्यासाठी येईन दे. चांगली टेस्ट कशी आहे?
मला वाटतं साखर ते टाकावं लागतंय.
नाही साखर आहे टाकली त्यात. लय लय फिक्कं झालं का? लय फिक्कं झालं. तिला घास खाऊन घे बाळा, खा. रडायला लागली तिनं, पहिला घास मला खाऊन दिला नाही म्हणून. घे, फुकू दे, फुकू दे मम्मीला. थांब, नाही खाणार ती, ती ते गोड असून ती ना.
साखर टाका.
दे तिला.
लापशी कशी असते अजून?
मस्त आहे का? याच्यात थोडी साखर टाकावं लागणार आहे.
थोडं तूप टाकलं.
थोडं तू पण थोडं साखर टाकशील का? ओके. काय नाही आवडलं का? नाही आवडलं? नाही आवडलं? थोडी साखर आणि थोडी तूप टाकावं लागेल, तेव्हा ती परी खाईल त्याला.
मम्मीच तोंड कसं झालं पाहिजे.
बाकी कोमल दादा ही संपवणार आहे पूर्ण. चला चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
हा
परी खात नाहीये
काय?
ॲक्च्युअली, मध्ये तिचा ब्रेकफास्ट झालेला आहे. जा. नको का? बरं, हे असं करायचं आहे आणि याला खायचं आहे. याच पद्धतीनं खिचडी वगैरे जे काय आहे ते सगळं बनवता येईल. तर हे गोड होतं आहे, त्याच्यामध्ये थोडी अजून साखर टाकायची गरज आहे आणि सोबत त्याच्यामध्ये थोडं तूप वगैरे कोमल म्हणते म्हणून ते टाकायची गरज आहे, नाही तर मग ओके. तू डोळे का बरं अशी करते? धुवा झाला घरात, कशामुळे?
ते धूप लावलेला, धूप अगरबत्ती.
धूपबत्ती लावली आहे घरामध्ये, हे बघा, म्हणून इथं धुवा धुवा झालेला आहे. <clears throat> आमच्याकडे पाऊस वगैरे खूप पडतोय, तुमच्या इकडे पडतोय का सांगा?
हो की नाही? हां, आणि Q&Aसाठी काही क्वेश्चन असतील ते नक्कीच विचारा, त्याचे उत्तर द्यायला आम्हाला आवडतील. बाकी आता नेक्स्ट व्हिडिओ जो आहे ना तो मला वाटतं Q&Aचाच घ्यावा, त्यामुळे ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला आता विचारा काय क्वेश्चन असतील तर. तर चला मी जातो आता समोरच्या रूममध्ये जरा आणि मग तुम्हाला भेटतो, कारण की मला निघायचं आहे दुकानामध्ये, तुम्हाला जसं की सांगितलेलं आहे. अरे अरे कुठे चालली कुठे? अरे अरे सांडवशील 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 सांडवण ना ग. अ हिरोईन हिरोईन किधर जा रही तू? कस काय पाणी आलंय? पावसाचं पाणी साचलेलं. चलो अंदर आहे, चल अंदर आओ. चलो भागो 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 भागो. हा, आणि एक व्हिडिओ जाईल कोमल, आता कशाच घ्यायचं आहे माहिती आहे का? मी तुला सांगतो, इकडे बघ, कपाट कसं व्यवस्थित रचावं याच्यावर एक व्हिडिओ झाला पाहिजे, कळतंय? होईल का? हा, आणि माझे 2 नाईट पॅन्ट टाकशील त्यात.
का बरं?
हो, कालची पण एक टाक, कालची धुवायला टाकली.
मग धुवायला टाकते ना मी दररोज.
कमाल आहे हो तुझी.
दररोज धुवायला टाकते, घावाले वास येतो ना.
टाक. हुशार आहे माझी बायको तशी, खूप हुशार आहे. तुम्हाला माहिती आहे की हुशारीमध्ये 4 प्रकार येतात, हुशार, खूप हुशार, अतिहुशार आणि प्रचंड हुशार. तर माझी बायको त्यामध्ये प्रचंड हुशारामध्ये मोडले जाते. ठेव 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 ठेव, चल हो इकडे चल, नाही चल होय हो इकडे चल. मेहंदी काढते काय तू? हा मेहंदी काढतीये काय? चल बॅग भरली, जाऊ मग मी. कोमल
आजी प्यायला तर टाकायची म्हणले तुम्ही.
हा. <coughs> अरे बापरे, चला.